रिक्षा खूप जोरात चालली होती. रिक्षाच्या आत सीटवर चंदू विव्हळत पडलेला होता. त्याच्या छाती व पोटाच्या दरम्यान गोळी लागलेली होती. त्याचा मित्र रवी त्याच्या शेजारी बसून त्याला सावरत होता. चंदूच्या पोटातून प्रचंड रक्तस्राव होत होता. चंदूची ही अवस्था रवीला बघवत नव्हती. रवी अगदी रडवेला झाला होता. तो रिक्षावाल्याला, अरे चल लवकर लवकर चल ना, असे वारंवार विनवत होता. अखेर रिक्षा एका प्रसिद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल समोर आली. वॉर्ड बॉईज ताबडतोब स्ट्रेचर घेऊन हजर झाले. डॉक्टरांनी चंदूला तपासले. त्याची तब्येत गंभीर होती. त्याला ताबडतोब I C यूमध्ये ॲडमिट करण्यात आले. मग रवीने ताबडतोब चंदूच्या वडिलांना फोन लावला. त्यांना चंदूला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे असे सांगितले आणि दहा मिनिटातच चंदूचे आईवडील व त्याची धाकटी बहीण मंदा हॉस्पिटलमध्ये पोहोचले. ते तिघे पण अगदी रडवेले झाले होते. अत्यंत निरोगी असलेल्या चंदूला अचानक काय झाले हे त्यांना कळेना. जेव्हा त्यांना रवीकडून कळले की चंदूला कोणीतरी गोळी मारली, तेव्हा तर त्यांच्यावर आभाळच कोसळले. आपल्या मुलाच्या जीवावर कोण उठले आहे हे त्यांना कळेना. इकडे डॉक्टर व सिस्टर यांची चंदूला उपचार देण्यासाठी धावपळ सुरू होती आणि चंदू तो तर वेदनेने विव्हळत होता. आई वडील व बहीण मंदाला समोर पाहून त्याला अश्रू आवरेनात. हे पाहून डॉक्टरांनी त्याच्या आईवडील व बहिणीला रूम बाहेर जाण्यास सांगितले. ते बघून चंदू अधिकच रडू लागला. आपण परत आपल्या या जीवलगांना पाहू की नाही अशी भीती त्याला वाटू लागली. चंदूच्या मनात विचारांचा गुंता वाढला. मी काय कुणाचं वाईट केलं होतं? का मला गोळी मारण्यात आली? कोण माझ्या मरणावर टपलं आहे? मी तर अण्णासाहेबांचे काम इमाने इतबारे करत होतो. त्यांचा शब्द मी कधी खाली पडू देत नव्हतो, असे विचार चंदूच्या मनात येत होते. तेवढ्यात नर्सने येऊन त्याला ऑक्सिजन लावला. रक्ताची एक बाटली लावली. त्यामुळे चंदूला त्याच्या तब्येतीचं गांभीर्य लक्षात आलं व तो खूपच घाबरला. मृत्यू आपल्याजवळ दबा धरून बसल्याचे त्याला जाणवले. त्याचे मन राहून राहून भूतकाळात जात होते. भूतकाळातील घटनांचा हिशोब करत होते. त्याच्या मनात आलं, एका गरीब कुटुंबात तर आपला जन्म झाला. आपल्या पाठीवर दहा वर्षांनी आपल्याला एक गोड बहीण मंदा झाली.
मी तर माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. त्यामुळे ते त्यांच्या गरीब परिस्थितीतही माझे भरपूर लाड करण्याचा प्रयत्न करत. खाणेपिणे, कपडेलत्ते या बाबतीत माझी हौस पूर्ण करायचा प्रयत्न करत. ते तर मला जीवापाड जपत. त्यांनी मला चांगल्या शाळेत घातलं. मी शिकून चांगलं मोठं व्हावं असं त्यांना वाटे. पण छे, मला मात्र शिक्षणात अजिबात गोडी नव्हती. मला शाळा बुडवून गल्लीतल्या मुलांबरोबर खेळायला फार आवडे. मग हे आईला कळल्यावर ती खूप रागवे, मार देई. मग मी यावर उपाय शोधला. मी शाळेत जाण्यासाठी घरातून निघायचो, पण मी शाळेत जायचोच नाही. मी घरापासून लांब जाऊन मित्रांबरोबर क्रिकेट खेळत बसायचो व शाळा सुटायच्या वेळेला अगदी इमाने इतबारे दप्तर घेऊन घरी यायचो. चंदू त्याच्या बालपणीच्या या विचारात असतानाच त्याच्या डोळ्यांवर ग्लानी येऊ लागली आणि काही क्षणातच तो बेशुद्धीच्या दुनियेत हरवून गेला. इकडे हॉस्पिटलमध्ये मात्र गडबड उडाली होती. चंदूवर गोळीबार झालेला होता. त्यामुळे त्याच्या आईवडिलांनी अज्ञात इसमाविरुद्ध पोलीस तक्रार दाखल केली होती. त्यामुळे पोलीस त्याचा जबाब नोंदवण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले होते. पण चंदू बेशुद्ध असल्याने ते त्याच्या I C यूच्या रूमबाहेर थांबले होते. चंदूचे मित्र, नातेवाईक व गल्लीतले लोक त्याला बघून जात होते. तसेच चंदू ज्या राजकीय पक्षाचे कार्य करत होता त्या पक्षाचे आमदार अण्णासाहेब त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांसह त्याला बघायला आले होते. अण्णासाहेबांनी चंदूच्या आईवडिलांना धीर दिला. अण्णासाहेब चंदूच्या वडिलांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, हे पहा, चंदूवर कोणी गोळीबार केला याचा तपास पोलीस करतीलच. काही काळजी करू नका. चंदू आमच्या पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. त्याच्या उपचारांचा सर्व खर्च मी करेन. हे शब्द ऐकून चंदूचे वडील खूपच भारावले. नाही तरी त्यांना चंदूच्या उपचारासाठी लागणाऱ्या पैशाचे टेन्शन आलेच होते. ते अण्णासाहेबांना नमस्कार करण्यासाठी खाली वाकले. तोच अण्णासाहेब त्यांना खांद्याला धरून उठवत म्हणाले, अहो काका, असं काय करताय? चंदू मला धाकट्या भावासारखा आहे.
एवढे बोलून अण्णासाहेब त्यांच्याकडे पाठ फिरवून त्यांच्या लवाजम्यासह चालू लागले. त्यांच्या उमद्या रुबाबदार व्यक्तिमत्वाने चंदूचे वडील वडील इतके प्रभावित झाले की क्षणभर ते आपले दुःखही विसरले. तेवढ्यात चंदूच्या रूममधून एक सिस्टर बाहेर आली. ती चंदूच्या आईवडिलांना म्हणाली, तुमचा मुलगा शुद्धीवर आला आहे. तुम्ही त्याला भेटू शकता, पण त्याची तब्येत अजून ठीक नाही. त्याच्याशी जास्त बोलू नका. सिस्टरचे हे शब्द ऐकताच चंदूचे आईवडील पटकन त्याच्या रूममध्ये गेले. चंदूला पाहून त्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. त्याची आई त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाली, अरे माझ्या चंदू लेकरा, कुणी मारलं र तुला? यावर चंदू नुसताच टकामका आपल्या आईकडे बघतच राहिला. हाच प्रश्न त्याच्याही मनाला वेदना देत होता. तेवढ्यात सिस्टरने चंदूच्या आईवडिलांना रूम बाहेर जाण्यास सांगितले. मग पोलीस इन्स्पेक्टर व एक हवालदार चंदूच्या रूममध्ये दाखल झाले. चंद्रकांत, तुमच्यावर कुणी, कधी व कसा हल्ला केला ते आम्हाला सांगा, पोलीस इन्स्पेक्टर शेजारच्या बेडवर बसत म्हणाले. यावर चंदू कण्हत कण्हत बोलू लागला, साहेब, मी व माझा मित्र रवी मोटरसायकलवरून माझ्या घरी येत होतो. रवी गाडी चालवत होता आणि मी मागं बसलो होतो. संध्याकाळचे साधारण सात वाजले असतील. रोज याच वेळेला आम्ही अण्णासाहेबांच्या कार्यालयातलं काम आटोपून घरी यायचो बघा. कोण हे अण्णासाहेब? हवालदाराने मध्येच प्रश्न विचारला. अण्णासाहेब म्हणजे आमचे आपले आमदार साहेब हो. मी त्यांचा कार्यकर्ता आहे, चंदू खोल गेलेल्या आवाजात म्हणाला. अच्छा, म्हणजे आपले आमदार साहेब. अहो, तेच तर तुमच्या उपचारांचा सर्व खर्च करणार आहेत, इन्स्पेक्टर साहेब म्हणाले. बरं, पुढची घटना सविस्तर सांगा, हवालदार म्हणाला. आम्ही आमच्या घराजवळच्या पार्वती चौकात आलो बघा. तोच एक कार मागच्या बाजूनं आमच्या खूप जवळ आली. त्या कारमध्ये ड्रायव्हरच्या शेजारी बसलेल्या व्यक्तीचा हात एकदम खिडकीबाहेर आला. त्याच्या हातात पिस्तूल होतं. क्षणार्धात त्यानं माझ्या अंगावर गोळी झाडली. ती कार क्षणार्धात दिसेनाशी पण झाली, चंदू म्हणाला. हे बोलताना त्याला धाप लागत होती. त्या व्यक्तीला तुम्ही पाहिलं का, ओळखलं का? हवालदार म्हणाला. नाही हो, ही घटना एका क्षणात काही कळायच्या आतच घडली बघा.
चंदू उसासा सोडत म्हणाला. गाडीचा रंग, नंबर पाहिलात का? हवालदाराचे प्रश्न चालूच होते. गाडीचा रंग पांढरा होता, पण मी नंबर नाही पाहिला हो. पोटातली वेदना सहन करत चंदू म्हणाला. फार अवघड आहे मग गुन्हेगार शोधणं. तुमचा कुणावर संशय आहे का? आता तुम्ही आमदार साहेबांच्या कार्यालयात काम करता, तेथील कोणी असे करेल का? इन्स्पेक्टर साहेब चंदूकडे रोखून बघत म्हणाले. मग चंदू गंभीरपणे विचार करू लागला. कोण आपल्या जीवावर उठेल? आपले तर कोणाशीच वैर नाही, मग कोण करेल असं? अण्णासाहेबांना आपण मागे मला नगरसेवक पदाची उमेदवारी द्या असं दोन तीन वेळा म्हटलं होतं. मग त्यांनी तर माझ्यावरील हल्ला घडवून आणला नसेल? नाही नाही, तेच तर माझ्यावरील उपचारांचा सगळा खर्च करणार आहेत, हे आपल्याला आत्ताच इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलं. देव माणूस आहेत ते, ते असं नाही करणार. मग चंदू इन्स्पेक्टर साहेबांना म्हणाला, नाही नाही, माझा कोणावरच संशय नाही. ठीक आहे मग मग या जबाबावर सही करा, हवालदार म्हणाला. मग हवालदार व इन्स्पेक्टर साहेब निघून गेले. त्यानंतर चंदूच्या मनात नाना प्रकारचे विचार घोंगावू लागले. त्याच्या मनात आलं, आपण कधीच आईवडिलांचं ऐकलं नाही. ते आपल्या शिक्षणाचा सर्व खर्च करायला तयार होते, पण आपल्याला शिक्षणापेक्षा उनाडक्या करण्यात रस होता. आपल्याला टवाळखोर मुलांबरोबर फिरणेच आवडायचे. आपण स्वतः काहीच नीट शिकलो नाही, पण दहावी व बारावीच्या मुलांना परीक्षेच्या वेळी कॉपी पुरवायला आपण जायचो. सिगारेट ओढायचो, जुगार खेळायचो, दारू प्यायचो. ही व्यसने करण्यात आपल्याला फार मोठेपणा वाटायचा. एवढा मोठा झालास तरी उनाडपणा करतोस, कामधंदा करत नाहीस, म्हणून वडील रागवायला लागले. तेव्हा रवीने मला आमदार अण्णासाहेबांच्या कार्यालयात काम करायला सांगितले. मग रवी मला अण्णासाहेबांकडे घेऊन गेला. प्रथम त्यांनी मला त्यांच्या जरबी नजरेने अगदी निरखून पाहिलं व माझी सर्व माहिती विचारली. मग त्यांनी मला दुसऱ्या दिवसापासून सात हजार रुपये पगारावर कामाला येण्यास सांगितले. तिथं मी खूप वेगवेगळ्या प्रकारची कामं केली. कधी कार्यालयात काम करू लागलो तर कधी अण्णासाहेबांबरोबर टूरला जाऊ लागलो, त्यांच्या सभांची तयारी करू लागलो.
पक्षाचे मोर्चे, निदर्शने यांचे नेतृत्व करू लागलो. विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना मारणे, दहशत निर्माण करणे, खंडणी उकळणे ही कामे करण्यात मी धन्यता मानू लागलो. माझ्या कामाचे हे स्वरूप आई वडिलांना फारसे माहीत नव्हते. आपला मुलगा आमदार अण्णासाहेबांकडे काहीतरी चांगले काम करतोय एवढेच त्यांना माहीत होते. आपला मुलगा काहीतरी पैसे कमवून घरी आणतोय यातच त्यांना समाधान होतं. शहरातील अनेक मोक्याच्या जागा अण्णासाहेबांच्याच मालकीच्या होत्या. दुसऱ्याच्या मालकीच्या जागा गुंडगिरीच्या जोरावर आपल्या ताब्यात कशा घ्यायच्या हे अण्णासाहेबांना चांगलेच माहीत होते. त्यासाठी ते आपला व इतर तरुणांचा वापर करून घेत. अशीच बारा वर्षे गेली. अण्णासाहेबांनी माझा पगार वाढवला. आता मी त्यांच्या कार्यालयात खूप सिनियर झालो होतो. आता मी अण्णासाहेबांचा जणू उजवा हातच झालो होतो. त्यांचे सर्व काळे धंदे, कपट कारस्थाने मला माहीत झाली होती. त्यांनी माझ्या नावे दोन एकर शेती घेऊन दिली. त्यांची जुनी गाडी मला वापरायला दिली. यावर मी काही दिवस समाधानी राहिलो. पण नंतर माझी महत्त्वाकांक्षा जागृत झाली. मला वाटू लागलं की मी बारा वर्ष पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय, मग मला अण्णासाहेबांनी पक्षातर्फे नगरसेवक पदाची उमेदवारी तरी द्यायला हवी. मग अण्णासाहेबांचा मूड चांगला असताना मी त्यांना तसं दोन तीन वेळा बोललो पण पण त्यांनी माझे म्हणणे हसण्यावारी नेले आणि खरंच मला त्याचा खूप राग आला. त्यानंतर काही दिवसांनी काय झाले काय माहीत, पण पक्षातले माझे महत्त्व हळूहळू कमी होऊ लागले. कार्यालयातील नवीन मुले जी आधी मला चंद्रकांत साहेब म्हणायची ती मला चक्क चंदू म्हणू लागली. महत्त्वाची कामे नवीन मुलांना सांगितली जाऊ लागली. मला वाळीत टाकल्यासारखी वागणूक देण्यात येऊ लागली. त्यामुळे आपल्या काही साथीदारांना बरोबर घेऊन बंड करून हा पक्ष सोडावा असेही विचार माझ्या मनात येऊ लागले. पण त्याआधीच माझ्यावर हा जीवघेणा हल्ला झाला. काय माहीत मी यातून वाचतो की नाही. माझ्यानंतर माझे आई-वडील व मंदाचं कसं होईल? माझं वय आत्ताशी तीस वर्ष आहे. हे काय मरण्याचं वय आहे का? मी हे असले उद्योग करण्यापेक्षा चांगला शिकलो असतो तर आज मी खूप चांगले आयुष्य जगत राहिलो असतो. कशाला मी अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना साथ दिली?
चंदू या विचारात असतानाच अचानक त्याला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. मग डॉक्टरांनी त्याला व्हेंटिलेटरवर ठेवले. पण हळूहळू चंदूचे सर्व अवयव काम करेनासे झाले व त्यातच त्याचा मृत्यू झाला. त्याच्या आईवडिलांनी जोरात हंबरडा फोडला. त्यांचा तरणाताठा लेक त्यांना सोडून गेला होता. त्याच्या मृत्यूची बातमी कळताच आमदार अण्णासाहेब तातडीने दवाखान्यात आले. त्यांनी दवाखान्याचे पूर्ण बिल भरले. त्यांनी चंदूच्या आईवडिलांचे सांत्वन केले. पक्षाचा झेंडा लावलेल्या गाडीतून चंदूची मोठी अंत्ययात्रा काढण्यात आली. पक्षाचे कार्यकर्ते चंद्रकांत साहेब अमर रहे अशा घोषणा देत होते. सर्व शहरात त्याला श्रद्धांजली वाहणारे बॅनर लावले होते. पक्षाचे अनेक कार्यकर्ते रडत होते. अखेर अंत्ययात्रा स्मशानभूमीत आली. तेथे आमदार अण्णासाहेबांनी चंदूला श्रद्धांजली म्हणून शोकसंदेश वाचून दाखवला. माझा निष्ठावान कार्यकर्ता हरपला असे सांगताना अण्णासाहेबांना अश्रू आवरले नाहीत. त्याच रात्री आमदार अण्णासाहेबांच्या दिवाणखान्यात त्यांची पार्टी रंगात आली होती. या पार्टीला त्यांचे जवळचे मित्र हजर होते. दारूचा पाचवा पेग घेता घेता अण्णासाहेब हसत हसत म्हणाले, हा पाचवा पेग त्या बावळट चंदूच्या नावाने. नगरसेवक व्हायचे होते त्याला. अरे, मी माझ्या धाकट्या भावाला नगरसेवक करणार. मी माझ्या रक्तालाच पुढे आणणार. त्या चंदूची लायकी फक्त सभेतल्या सतरंज्या उचलण्याचीच होती. त्याला संपवला नसता तर न जाणो त्याने उद्या बंड करून माझे सगळे व्यवहार उघड केले असते. म्हणून तर संपवले त्या साल्याला. एक चंदू संपला होता. त्याचा चंद्रास्त झाला होता. पण त्याची जागा घ्यायला अनेक चंदू वेगवेगळ्या अण्णासाहेबांकडे जात होते आपल्या आयुष्याची बरबादी करून घ्यायला. त्याचा चंद्रोदय होतच होता. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.